इकडे छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आलो तर या ठिकाणी बीड, लातूर आणि नांदेड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूरस्थिती आहे. मागच्या काळात हिंगोली, परभणीतही पाऊस जोरात आला, पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये गेले दोन दिवस आणि पुढचे तीन दिवस बीड, लातूर आणि नांदेड इथली पूरस्थिती जी आहे ही जरा संभावित आहे. विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड च्या भागामध्ये जो मुक्रमाबाद आहे त्या ठिकाणी जवळपास दोनशे सहा एम एम पाऊस पडला, म्हणजे ढगफुटी सदृश अशा प्रकारचा पाऊस हा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे जवळपास पाच लोक बेपत्ता झाले, दीडशेपेक्षा जास्त जनावरांचा वाहून गेल्याचा किंवा मृत्यू झाल्याचा संभव आहे आणि विशेषतः खूप लोक त्या ठिकाणी अडकले होते. एन डी आर एफची टीम, एस डी आर एफची टीम त्या ठिकाणी आपण नेलेली आहे आणि आता मिलिटरीची टीम देखील त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. रावणगाववरनं दोनशे सव्वीस लोकांना त्या ठिकाणी काढलेलं आहे. अजून तीन गावातनं लोक काढण्याचं काम चाललेलं आहे. आपण जर छत्रपती संभाजीनगरचा हा किंवा या तीन चार जिल्ह्यांचा विचार केला तर जवळपास आठशे गावं ही पाण्यामुळे बाधित झालेली आहेत आणि साधारण एक लाख हेक्टर शेतीचं नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे.